मी इथे असा कॉम्बो सेट वेअर केलेला आहे, ठुसी आणि मंगळसूत्र. संपूर्ण जो कॉम्बो जाणार आहे ट्रिपल नाईनला जाणार आहे, नऊशे नव्याण्णवला. आणि ही ठुसी जी आहे ही मायक्रो पॉलिशमध्ये असणार आहे. याला असं पेंडंट आलेलं आहे. इथे तीन मणी लागलेले आहेत गोल्डन असे. इथे पिंक कलरचा स्टोन आलेला आहे आणि हे असं आहे. तुम्हाला जर हे शॉर्ट करायचं असेल तुम्ही शॉर्ट करू शकता. हे बघा असं मी इथे लॉंग विअर थोडं लॉंग घेतलेलं आहे. हे बघा जवळून असं दिसेल. मायक्रो पॉलिशमध्ये असणार आहे हे, मायक्रो पॉलिशमध्ये असणार आहे. प्राईज असणार आहे six hundred rupees free shipping. आणि हे जे मंगळसूत्र असणार आहे हे बघा चार लाईनमध्ये येणार आहे. पेंडंट असं जाणार आहे. याला असं गोल्डन असे मणी आलेले आहेत खाली. अतिशय सुंदर पेंडंट आहे हे, मोठं असं पेंडंट आहे आणि चार लाईनमध्ये ही आहे. हे बघा असं काळे मणी, पुन्हा असं गोल्डन, पुन्हा काळे मणी आणि असं गोल्डन गोल्डन मणी मणी आलेले आहे इथे. पुन्हा काळे मणी, पुन्हा असं गोल्डन, पुन्हा काळे, असं संपूर्ण मंगळसूत्र हे अशीच डिझाईन आहे. अतिशय सुंदर सुंदर आहे क्वालिटी. मायक्रो पॉलिशमध्ये असणार आहे. कॉम्बो असणार आहे सिक्स कॉम्बो असणार आहे ट्रिपल नाईनमध्ये आणि ठुसी असणार आहे सिक्स हंड्रेड रुपीज आणि हे मंगळसूत्र असणार आहे फाईव्ह फिफ्टी रुपीज. असे मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहे. या मंगळसूत्राला मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहे. हे बघा सुंदर इयरिंग्स आहे हे.